हाय हॅलो मित्रांनो, सगळ्यांना हाय. मला तुम्हाला एक छान आनंदाची एक गोष्ट सांगायची आहे. तर एक सरप्राईज आहे, ते तुम्हाला सांगायचं आहे. तर तुम्ही आधी बघा आणि मग नंतर मी शेवटला सांगते काय सरप्राईज आहे ते. चला तर मग हे बघा, हे घर कुणाचं आहे बघा. हे बघा, पसारा वगैरे सगळं आणून टाकलेलं आहे. आणि हे बघा, हे बेडरूम आहे. हा, तुम्हाला लांबून दाखवते म्हणजे लक्षात येईल. हे बघा, हे बेडरूम आहे. हे बेडरूम आहे. तुम्हाला मी आरशात मी पण दिसते तिकडं बघा कपाटात. आणि हा बघा हॉल आहे. हा हॉल आहे बघा, हा हॉल. आणि हे जे समोर दिसतंय ते बघा किचन आहे. हे इकडचं अलीकडचं बाथरूम आहे. हे समोरचं टॉयलेट आहे. हे बघा, आणि हे इकडं किचन आहे बघा. हे बघा, किचन पण छान आहे. छान रूम आहे. अशा काही खूप छोट्या पण नाहीत आणि खूप मोठ्या पण आहेत. मीडियम साईजच्या आहेत. मस्त आहेत रूम. हे कलर दिल्यामुळं कसं असं नाही का, कलरचं सगळं शिंतोडे वगैरे पडलेले आहेत. त्यामुळं आम्ही साफसफाई करायला आलो होतो इकडे. हे बघा, बघितलं का, खिडक्या वगैरे किती मोठ्या मोठ्या आहेत मस्त. खिडकीतनं बघा बाहेर बाहेरचे सगळे बिल्डिंग दिसतात मस्त मोठ्या मोठ्या. बाहेरचं खूप छान वातावरण आहे. तुम्हाला थांबा दाखवते मी. ही बघा आमची <laughs> सिद्धी बघा कशी मोबाईल, तिला मोबाईल लागतो सारखं. इकडे बघ बाळा, हाय कर ना बाळा, हाय हाय कर की. का असं हाय करा हो का असं. तिचं मूडवरचं काम आहे बरं का. हे बघा बाहेरचं खूप छान वातावरण आहे बघा. हे जे फ्लॅट आहे ते पाचव्या मजल्यावर आहे बरं का. हे बघा बाहेरून हे गॅलरी आहे. तुम्हाला मी गॅ मी गॅलरीमध्ये आहे उभी, तुम्हाला गॅलरीमधनं बाहेरचं दाखवते मी. हे बघा बाहेरचं किती छान, खूप छान. बाहेर गॅल गॅलरीत उभा राहील ना तर बाहेरच्या सगळ्या बिल्डिंग बिल्डिंग बाहेर दिसतात. हा रोड आहे, जो हे फ्लॅट आहे त्याच्या बाहेर हा रोड आहे. हे बघा खूप छान वाटतंय बाहेर. तिकडे बघा समोर किती हिरवं हिरवं, बिल्डिंगच्या आजूबाजूला किती हिरवं हिरवा असा परिसर आहे. खूप छान वाटतंय आता पावसाळ्याचं तर मस्तच भारी.
तर आता मी तुम्हाला सांगते सरप्राईज काय आहे. तर हे जे तुम्हाला आता मी दाखवलं घर, हे जे तुम्हाला आता घर दाखवलं ते आमचं स्वतःचं घर आहे, आमच्या स्वप्नातलं घर आहे. खूप दिवस आम्हाला आमची म्हणजे इच्छा होती की बाबा आपलं पण पुण्यामध्ये स्वतःचं घर असावं. म्हणजे प्रत्येकाचं पुण्यामध्ये जे काम करून खायला पोट भरायला आलेले असतात त्यांचं पण मनात कुठं ना कुठं तर असतं की बाबा पुण्यामध्ये आपलं सुद्धा स्वतःचं घर असावं, असं प्रत्येकाला वाटतंय. पण कुणाकडं कुणाकुणाचे होतात स्वप्न पूर्ण तर कुणाकुणाचे नाही. पण आमचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. आमचं स्वतःचं घर, आमच्या स्वप्नातलं स्वतःचं घर आमचं आज पुण्यामध्ये झालेलं आहे. तर खूप आनंद वाटतोय, आनंद झालेला आहे, खूप भारी वाटतंय, इतकं आनंद आहे ना आम्हाला. आमचं स्वतःचं घर पुण्यामध्ये one B H K flat आमचा स्वतःचा झाला आहे. कारण इथं बघा जे मजुरी करून खाणारे लोक आहेत, म्हणजे ज्यांच्याकडं काहीच नाही, सुरुवातीला जे इथं काम करायला येतात त्यांच्याकडं काहीच नाही. ज्यांची स्टोप असून स्टोप असून जे संसाराची सुरुवात होते ते आज स्वतःचं घर पुण्यामध्ये होते, म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे बरं का हे. तर हे आमचं स्वतःचं घर आहे, आज आमचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. त्यामुळं मी देवाला देवाचे पण आभार मानते खूप मनापासनं. तर हे सरप्राईज होतं बघा, तुम्हाला सांगायचं होतं मला. तर बघा कसं वाटतंय काय नाही तुम्ही पण, आणि हा व्हिडिओ नक्की पहा सगळ्यांनी. आणि हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुम्हाला कसं वाटतंय काय नाही कमेंट करून नक्की सांगा कमेंटमध्ये. तर चला बाय सगळ्यांना, सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या. आणि माझे शॉर्ट व्हिडिओ असतात यूट्यूबला, तर सर्वांनी नक्की पहा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक कमेंट करा आणि व्हिडिओ माझे नक्की शेअर करा सगळ्यांनी. चला तर बाय.